दादा पवार, त्याचप्रमाणे व्यासपीठावरतील उपस्थित इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, व्यासपीठावरतील उपस्थित सर्वच सन्माननीय पदाधिकारी, आजच्या या मेळाव्यासाठी आवर्जून आलेले सर्व पत्रकार बंधू, मोठ्या संख्येने आज इंदापूर तालुक्यामधून गावागावातून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि माझ्या सर्व महिला भगिनी, आज आपण महायुतीच्या उमेदवार आदरणीय सुनेत्रा काकी पवार यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने आपण आज हा आपला मेळावा आयोजित केलेला आहे. लवकरच आपल्या उमेदवार सुनेत्रा काकींचंही आगमन होणार आहे. आज आपण महायुतीचं काम करत असताना आज आपल्याला परत एकदा भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदीजींना परत एकदा 400 पार करून आपल्याला परत एकदा त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. आणि ते धोरण घेऊन, तोच ध्यास घेऊन आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपण कार्यरत आहोत. आज आपण पाहिलेलंच आहे की पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नाही पण भारत देशामध्ये आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली, अमितभाई शहांच्या मार्गदर्शनाखाली, देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आज खूप मोठ्या प्रमाणात विकास आपल्याला पूर्ण देशामध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे तुम्हा आमच्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्याला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला परत एकदा मोदीजींचे हात बळकट करायचे आहेत. आणि ते हात आपण कशा पद्धतीने बळकट करणार आहोत? येणाऱ्या 7 मेला आपण महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान करून आपण त्यांना दिल्लीमध्ये आपण लोकसभेमध्ये पाठवणार आहोत. दादा, इंदापूर तालुका जर आपण इतिहास पाहिला तर मागच्या 4 लोकसभेमध्ये इंदापूर तालुक्यानी एक ऐतिहासिक अशी भूमिका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बजावलेली आहे. इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज जेवढे आपले हे पदाधिकारी उपस्थित आहेत, हे सर्व पदाधिकारी हे इंदापूर तालुक्याचे 1.5 लाख मतदारांचं प्रतिनिधित्व करत आहेत. दादा, हे सर्व कार्यकर्ते म्हणजे हा आमचा श्वास आहे. आज आम्ही जे काही आहोत, जे काही आम्ही मागच्या 20 वर्ष 30 वर्षामध्ये आम्ही आज जे करू शकलो ते फक्त आणि फक्त हे उपस्थित कार्यकर्त्यांमुळे.
त्यामुळे दादा, आता महायुतीचं सरकार आहे, महायुतीचा धर्म आपण सर्वजण येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण पाळणारच आहोत. पण दादा, आपण जे सर्व कार्यकर्ते आहेत यांनी खूप संघर्ष केलेला आहे. 2014 आणि 2019मध्ये जे काही घडलं दादा, त्या जखमा अजून भरलेल्या नाही आहेत. आणि तशा परिस्थितीमध्येही सुद्धा आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित केलं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं, परत कार्यकर्त्यांबरोबर आम्ही संवाद साधला, परत फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये इंदापूर तालुक्यामध्ये खूप मोठा मेळावा झाला आणि त्यांनीही आमच्या कार्यकर्त्यांना आश्वासित केलेलं आहे की कार्यकर्त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांची जबाबदारी आणि इंदापूर तालुक्याची जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे. त्यांनी तालुक्याचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. दादा, 20 वर्षापासून आमचा संघर्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिलेला आहे आणि त्रास भरपूर झालेला आहे. आता ती वेळ नाही आहे बोलण्याची, आपल्याला सर्व विषय माहिती आहेत, पण आज ह्या मेळाव्यामध्ये ह्या गोष्टी सांगणंही महत्त्वाचं आहे, कारण हे कार्यकर्ते ते सगळ्या गोष्टी ऐकायला इकडे आलेले आहे. 2014मध्येही आपल्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक काम केलं, 19मध्येही केलं आणि त्याच्याही जास्त पद्धतीने 2024मध्ये आपले हे कार्यकर्ते राबवून काम करणारे आहे. हे आश्वासन मी आपल्याला आज इथे देऊ इच्छिते. पण दादा, हे करत असताना येणाऱ्या लोकसभेमध्ये तर आपण महायुतीमध्ये आहोतच, पण पुढे विधानसभेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, भरपूर साऱ्या निवडणुकींना आपल्याला सामोरं जायचं आहे. हे करत असताना महायुतीचा धर्म दादा सर्व मित्रपक्षांनी एकत्रित पाळला पाहिजे, अशीही मी आजच्या या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने मी आज एक विनंती करते. कारण हा जो कार्यकर्ता आहे हा शब्दाला पक्का असणारा कार्यकर्ता आहे, कारण तो आमचा कार्यकर्ता आहे. आज आपण त्यांना सांगितलेलं आहे, आज आम्ही ग्राउंड लेवलला ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे. कालच वहिनींनी फॉर्म भरलेला आहे. उद्यापासून पूर्ण 5 तारखेपर्यंत आज आपले गाव भेटी दौरा वगैरे भरपूर ग्राउंड लेवलपर्यंत, ग्रासरूट लेवलपर्यंत आम्ही काम करणार आहोत. पण हे करत असताना आज ठीक आहे, आता झालं गेलं तो विषय एक राहिला, पण काही मुद्दे आहेत जे आपल्या 7 तारखेनंतर जेव्हा आपला किंवा 4 जून नंतर आपला जेव्हा निकाल लागेल, ह्या गोष्टी आपल्याला एकत्रित पद्धतीने करायच्या आहेत. कारण आपल्या इंदापूर तालुक्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवरती मागच्या काही वर्षांमध्ये भरपूर अन्याय झालेला आहे, निधी बाबतीत सुद्धा भरपूर अन्याय झालेला आहे आणि इंदापूर आणि भरपूर म्हणजे ग्रामपंचायती बाबतीतल्या केसेस असतील, युवकांवरती. आज मी युवा मोर्चाचं काम करत असताना दादा अर्धा दिवस फक्त युवकांवर खोटे केसेस झालेले आणि पोलीस स्टेशनचे जे मॅटर असतात हे सॉल्व्ह करण्यामध्ये आमचा अर्धा दिवस जातो. ही परिस्थिती आज पुणे जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे, ही बारामती लोकसभेमध्ये निर्माण झालेली आहे आणि जास्त करून इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला असं वाटतं आपण जेव्हा एकत्रित पद्धतीने आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काम करत आहोत, ह्या सगळ्या गोष्टी आपण बाब घेऊन आपण मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीनंतरही हे सर्व प्रश्न इंदापूर तालुक्याचे आणि खास करून आपल्या उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांचे आपण सोडवाल अशीही मी आजच्या या आपल्या मेळाव्याच्या निमित्ताने ही आशा करते. आज सुनेत्रा काकींना उमेदवारी आपल्या पक्षाने दिलेली आहे. आज महायुतीचे उमेदवार म्हणून त्यांचे आपल्याला हात बळकट करायचे आहेत, त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये निवडून द्यायचं आहे आणि ते आपण सर्व करणारच आहोत. आज सुनेत्रा काकी आज उमेदवार म्हणून तेव्हा जेव्हा त्यांची घोषणा झालेली आहे, त्यामुळे त्यांचे पण मी जेव्हा रॅलीज बघते, त्यांचे मी भाषण ऐकते, त्यामुळे त्यावेळी दादा ॲक्च्युली असं वाटतं की माझी स्वतःची आई उभी आहे. आणि मी एक लेख म्हणून सांगते, इंदापूर तालुका येणाऱ्या लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये इतिहास घडवणार आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्याने आपण सुनेत्रा काकींना निवडून देणार आहोत, एवढी मी आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने ग्वाही देते. आणि आपल्याला कार्यकर्त्यांना मी आज एक गोष्ट सांगू इच्छिते. आदरणीय फडणवीस साहेबांबरोबर आपली चर्चा झालेली आहे, आदरणीय दादा पण आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि एकत्रित पद्धतीने आपल्याला येणाऱ्या काळामध्ये काम करायचे आहेत. आपले सर्व जे प्रश्न आहेत, आपल्या सर्व मनातली खतखत, आपले सर्व व्यथा हे आता येणाऱ्या काळामध्ये बऱ्यापैकी दूर झालेले आपल्याला दिसणार आहेत. आता आपल्याला सगळ्यांना एक पॉझिटिव्ह माइंडसेटनी येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. ग्राउंड लेवलला काम करताना तुम्हाला अडचणी येतील, खूप सारे लोक काही वेगवेगळ्या गोष्टी बोलतील, ह्याला कुठल्याही गोष्टीला आपल्याला बळी न पडता एकच धोरण आपल्याला मनात घेऊन जायचं आहे, ते म्हणजे येणाऱ्या 2024ला आपल्याला पंतप्रधान मोदींना परत एकदा 400 पार करून तिसऱ्यांदा परत एकदा आपल्याला पंतप्रधान पदावरती विराजमान करायचं आहे आणि इंदापूर तालुक्याचा मोठा वाटा ह्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळवून द्यायचा आहे.